नमस्कार, Great bhet by Vinay Kothawade आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आहे पाचवी माळ आणि आपण ठरल्याप्रमाणे आज देखील आलेलो आहे देवीच्या दर्शनाला. आज माझ्यासोबत आहे माझ्या आजी, त्यांना आम्ही प्रेमाने अक्का म्हणतो, आणि माझी वाईफ मंजुषा. सो आम्ही आज चाललेलो आहोत, लक्षात आलं असेल आम्ही कुठे आहोत एक्झॅक्टली. हे आहे जय भवानी रोड आणि जय भवानी रोड म्हटल्यावर तुमच्या लक्षात आलेलं असेल मी कुठे आलेलो आहे, नाशिकला. हे आहे तुळजाभवानी मातेचं मंदिर. अतिशय भव्य दिव्य असं मंदिर झालेलं आहे. इथे पाहू शकतो किती छान असं त्यांनी सजावट केलेली आहे. आणि इथे जर तुम्ही आलात तर बघा, हे गेट आहे एंट्री यांचं, किती छान गेट बनवलेलं आहे त्यांनी. सो आता आपण दर्शन घेणार आहोत आज जाऊन. बघू शकतो किती छान मंदिर आहे, भव्य दिव्य मंदिर आहे, तुळजाभवानी माता मंदिर देवस्थान, जय भवानी रोड. आपण दर्शन घेणार आहोत आता. महिलांसाठी आणि पुरुषांसाठी वेगळ्या वेगळी लाईन आहे इथे. किती छान दर्शन होतं बघा इथे आल्या आल्या. वा, तुळजाभवानी मातेचं मंदिर रूप बघा इथूनच किती छान दिसतंय. खूप सुंदर मंदिर बांधलेलं आहे. बॅरिकेड्स लावलेले आहेत जेणेकरून दर्शन जे आहे ते व्यवस्थित होईल. वरती बघा किती छान असा तोरण आहे. खूप सुंदर मंदिर बांधलेलं आहे. खूप दिवस या मंदिराचं जे आहे ते बांधकाम चालू होतं आणि आता रिझल्ट बघा त्याचा दिसतोय आपल्याला. जवळून दर्शन घेणार आहोत आपण आता तुळजाभवानी मातेचं. जय भवानी. सुंदर अशी आरास केलेली फुलांची,
ते मारुती मंदिराच्या.
पाहू शकतो किती सुंदर देखावा आणि सजावट. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. दादा नमस्कार. हे मंदिर जे आहे ते कधी आपण सुरू झालेलं आहे? दीड वर्ष दोन वर्ष झाले असतील ना की जास्त?
हो, दीड वर्ष झालं आपलं.
दीड वर्ष माझ्या हिशोबाने. हो हो हो.
चौदा वर्ष आपलं मंदिर बनायला झालं.
किती वर्ष?
चौदा वर्ष.
अरे बापरे. जसं मी तुम्हाला सांगितलं मंदिर बांधायला खूपच दिवस लागलेले आहे, पण खूपच सुंदर मंदिर बांधलेलं आहे.
लेट झालं पण इतकं सुंदर झालं का लोकांना हो, खूप लांब.
खरोखर आहे, लोक दुरून दुरून येतात आणि
जसं आता दीड वर्षामध्ये लोकांना भरपूर ठिकाणीपर्यंत मीडिया थ्रू आपलं पोहोचलेलं.
खरंय खरंय.
सो हे मंदिराचं तुम्ही जसं सांगितलं इतिहास, म्हणजे चौदा वर्षापूर्वी, म्हणजे चौदा वर्ष कंप्लीट लागले याला आणि आज ते पूर्णत्वास आलेलं आहे.
हो.
आणि कसे कार्यक्रम असतात आपल्या इथे?
आपल्या इथं प्रत्येक नवरात्र केले जाते.
अच्छा.
आपल्या वर्षातून तीन नवरात्र असतात, एक चैत्र नवरात्र, शारदीय नवरात्र, नंतर आपली एक नवरात्र असते.
कुठे? अच्छा.
छबिना पालखी, प्रत्येक पौर्णिमेला आपली छबिना पालखी असते.
बरं.
सो आणि न नवरात्रीचे नऊ दिवस आपल्या छबिना पालखी निघते.
अच्छा.
हो, पहाटेचा अभिषेक असतो, संध्याकाळी एक अभिषेक असतो.
अच्छा.
अभिषेक वगैरे झाला, आरती झाली की आपलं छबिना पालखी निघते. तुळजापूरला सेम याच पद्धतीने सगळे कार्यक्रम चालतात. त्यानुसार आपण आपण सगळे इथे फॉलो करतो आपण.
अच्छा, त्याप्रमाणे आपण इथे. वा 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 वा, खूप
आता शेवटचे पाच दिवस आपल्या अलंकार पूजा असतात.
अलंकार पूजा आहे काही.
हो,
खूपच सुंदर आरास केलेली आहे तुम्ही आणि प्रसन्न वाटतं इथे बघा.
प्रत्येक दिवशी वेगवेगळी असते. आता काल परवा एक एक दिवस रथ अलंकार होता, तसं काल मुरली अलंकार होता, शेषनाग आहे.
अच्छा.
आता त्याची तयारी चालू आहे आमची.
अच्छा अच्छा अच्छा, अजून सुरुवात आहे, सुरू आहे.
हो, सुरुवात आहे. आता आम्ही आणून ठेवलं, आता डेकोरेशन आम्ही चालू.
अच्छा अच्छा, क्या बात आहे, जबरदस्त. इथे आल्यावर इतकं दर्शन घेतल्यावर इतकं छान वाटतं आणि खरंच आपण की तुळजापूरलाच आहोत का असा भास होतो ॲक्च्युली. सो आलेला आहे इथे आणि दर्शनाला. अक्का, वय काय हो तुमचं? वय वय
आता माझं अं, दसऱ्याच्या दिवशी चौऱ्याऐंशी वय चालू आहे.
बापरे बापरे बापरे, चौऱ्याऐंशी वर्षाच्या आमच्या आजी आलेल्या आहे स्वतः. तिथे जवळजवळ दहा बारा पायऱ्या आहेत, त्या स्वतः चढून आलेल्या आहे. या दर्शनाला, या या घ्या दर्शन घ्या. सो जो उत्साह असतो, देवी मा आपल्याला आहे ती बरोबर ताकद देते. आणि आज आमच्या चौऱ्याऐंशी वर्षाच्या आजी देखील मोठ्या उत्साहाने न थकता वरती चढून आलेल्या आहेत. अराऊंड सात आठ पायऱ्या असतील त्या तरी देखील. सो दर्शन घेणार आहे आता आजी, घ्या. आज माझं भाग्य आहे, आज माझ्यासोबत आमच्या आजी आहे दर्शनाला. आणि बरं का सर, नऊ दिवस नऊ देव्यांचं दर्शन घेतोय आपण आणि आपलं यूट्यूब चॅनल जे आहे त्याच्या माध्यमातून आपण कव्हर करतोय सर्व. हो हो हो. सो आज मला इथं भाग्य लाभलं यायचं. <laughs> या घ्या का दर्शन घ्या. नवरात्राच्या काळात असे जे स्वयं कार्यकर्ते जे असतात ते स्वतःहून इथे सेवा देत असतात देवीला, जिथे गर्दी आहे कंट्रोल करणं वगैरे. सो आज आलो होतो आपण तुळजा मातेच्या दर्शनाला, जय भवानी रोड जो आहे तिथे, आणि दर्शन घेतलेलं आहे आपण. सो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्त तर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून जे मी नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. धन्यवाद.